अमरावतीत 11 लाख लाडूचा एक लाडू हनुमान गढीवर होणार हनुमान पठण व प्रसाद वाटप. ज्या क्षणाची अवघ्या देशाला प्रतीक्षा होती तो क्षण अवघ्या काही तासावर येऊन ठेपला आहे. सोमवार दिनांक 22 जानेवारीला राम मंदिरात प्रभू श्री रामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने अयोध्या नगरीसह संपूर्ण देश सज्ज झाला. या पार्श्वभूमीवर अमरावतीच्या हनुमान गढीवर खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या वतीनं 11 लाख लाडूंचा प्रसाद वितरित केला जाणार आहे. विशेष बाब म्हणजे 11 लाख लाडू मिळून त्याचा एक भला मोठा लाडू तयार केला जाणार आहे, ज्याची नोंद ही विश्वविक्रमात होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून गेल्या 10 दिवसांपासून हे लाडू तयार करण्याचं काम सुरू आहे. अमरावतीच्या हनुमान गढीवर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 11 लाख लाडूंचा एक लाडू तयार करण्यात येत असून तो उद्या शहरातील भाविकांना प्रसाद म्हणून वितरित करण्यात येणार आहे. यावेळी सामूहिक हनुमान चालिसा पठण आणि कारसेवकांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती आमदार रवी राणा यांनी दिली आहे.
हनुमानगढी अमरावती या ठिकाणी उद्या अयोध्यामध्ये राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. श्री राम भगवंता तिथे विराजमान होणार आहे. संपूर्ण देशामध्ये दिवाळीसारखं वातावरण आहे. या हनुमानगढी या ठिकाणी सुद्धा भव्य कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. 11 लाख लड्डूचा एक लड्डू या ठिकाणी श्रीराम भगवंताला समर्पित करणार आहे. हनुमान चालिसाचं पठण या ठिकाणी आहे. कार सेवकांचा सत्कार आहे. या ठिकाणी रामज्योत लावून 50,000पेक्षा जास्त महिला परिवार या ठिकाणी रामज्योत लावून दिवाळी साजरी करणार आहे. फटाक्याची आतिषबाजी आहे. तर मला असं वाटते दिवाळी हा सण दुसऱ्यांदा साजरा होत आहे. राम मंदिराचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान मोदीजी करत आहे. अनेक साधू संत त्या ठिकाणी उपस्थित आहे. हनुमानगढीला अमरावतीला उद्या उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब येणार आहे. तर मला वाटतं की दिवाळीचं वातावरण हे गेल्या 2-4 दिवसापासूनच सुरू झालेलं आहे आणि मुख्य दिवाळी उद्या 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर जंके देशामध्ये विदेशामध्ये दिवाळीसारखं वातावरण राहील. दिवाळी साजरी होईल. घराघरामध्ये दिवे, अंगणामध्ये दिवे लावून दिवाळी साजरी करणार आहे आणि सगळ्यांमध्ये एक आनंद उत्साहाचं वातावरण आहे आणि तेच वातावरण हनुमानगढीमध्ये सुद्धा भव्य कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. लाईव्हसुद्धा अयोध्याचं या ठिकाणी दाखवणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब स्वतः या ठिकाणी येणार आहे. तर मला वाटते हनुमानगढी ज्या ठिकाणी 111 फूट बजरंगबलीची मूर्ती स्थापना होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा राम मंदिराच्या उद्घाटनाच्या उपलक्ष्य ही तयारी सुरू आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.